Ahilyanagar ला Ahmednagar करा अशी मागणी मुसलमानांनी नेते Sharad Pawar यांच्याकडे केली आहे. अहिल्यानगरच्या दौऱ्यावर Sharad Pawar असताना मुस्लिमांनी त्यांना घेरा घालून ही नारेबाजी केली आहे की Ahilyanagar ला पुन्हा Ahmednagar असं नाव द्या. या संदर्भात भाजप कार्यकर्ते आणि विविध हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने घोषणा देत या Ahmednagar नावाचा त्यांनी निषेध व्यक्त केलाय. पाहूयात.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जय श्रीराम. या सर्वांची भूमिका या जिल्ह्याचं नाव अहिल्यादेवी होळकर जिल्हा हेच राहणार, एवढं मी या निमित्ताने सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, Sudarshan न्यूज मध्ये सर स्वागत. काल नगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Congress चे जे शरदचंद्रजी पवार यांचा ताफा त्या ठिकाणी मुस्लिम जिहादी यांनी अडवला आणि या नगर जिल्ह्याचं नामांतर करून Ahilyadevi Nagar झालं आहे, त्याला प्रचंड विरोध दर्शवला. त्या संदर्भात आज श्रीरामपूर शहरातील काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आपल्या सोबत आहे आणि त्यांची या ठिकाणी मागणी आहे की अहिल्यादेवी होळकरांचा जन्म त्या जिल्ह्यात झाला आहे, त्यामुळे या नावाला मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि देशाच्या पंतप्रधानांची देखील त्या ठिकाणी मागणी होती, ते नाव झालं आहे. आपण काय सांगाल, काल राष्ट्रवादी Congress चे शरदचंद्रजी पवार साहेब यांचा ताफा अडवून अहिल्यादेवी होळकर नावाला त्या ठिकाणी विरोध झाला, या संदर्भात आपण काय सांगाल,
ह्या जिल्ह्यातील तमाम हिंदुत्ववादी संघटनांची व समाजाची मागणी होती की या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात यावे. राज्य सरकारने ती भूमिका घेतली व या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नाव दिलेलं आहे. आता हे नाव दिलं असताना काहींच्या पोटात जर गोळा उठला असेल तर त्या अपेक्षा पण जिहादी लोक जिहादी वृत्तीच्या माणसाकडेच करू शकताय. काल त्यांनी पवार साहेबांकडे ती अपेक्षा व्यक्त केली, कारण त्यांना खात्री आहे की ही अपेक्षा आपल्याला पवार साहेबच पूर्ण करतील. पण मी या निमित्ताने सांगू शकतो की या राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, शिंदे सरकार आहे, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे साहेब असतील, या सर्वांची भूमिका या जिल्ह्याचं नाव अहिल्यादेवी होळकर जिल्हा हेच राहणार, एवढं मी या निमित्ताने सांगतो.
काय सांगाल या संदर्भात? आपल्याला या जिल्ह्याचं नाव अहिल्यादेवी होळकर राज्याचे मुख्यमंत्री आणि या महायुती सरकारने केलेलं आहे.
मुळातच सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे आपण नामकरण कशासाठी करतो. पुन्हा व्यक्तीचा काहीतरी आदर्श खूप येणाऱ्या पिढींनी घ्यावा यासाठी आपण नामकरण करत असतो. अहिल्यादेवी होळकरांचं काम सगळ्या देशाला, राज्याला आणि जगामध्ये माहिती. हा इतिहास पुढच्या पिढीला करावा यासाठी आपण नामकरण करत असतो की येणाऱ्या पिढीला हे नाव. अहमदचा काय इतिहास आहे, काय इतिहास देणार तुम्ही? असा कुठल्याही प्रकारचा इतिहास नसताना हे भंपक नावं पूर्वीच्या लोकांनी ठेवलेले आहेत मुघलांच्या जमान्यात. तर हे आता केंद्र सरकारने हे मंजूर केलेले आहे, राज्य सरकारने याला प्रस्ताव पुढे पाठवून केंद्र सरकारने मंजूर केलेले. आता यामध्ये बदल होण्याची शक्यता नाहीच आहे.
कणभरही होणार नाही. पण असं काही धोरण कुठं कुठलं येणार, समजा महायुती महायुती सर आपलं महाआघाडी सरकार जर करणार असेल तर या विरुद्ध हिंदुत्ववादी संघटना रान पेटवून टाकतील आणि यामध्ये देशामध्ये जंगली दंगली घडवण्याचं जर काम होत असेल तर त्याला केवळ आणि केवळ Sharad Pawar कारणीभूत असतात.
काय सांगाल, या जिल्ह्याचं नाव अहिल्यादेवी होळकर नगर या ठिकाणी झालेलं आहे आणि हे सरकारने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, पण आज या ठिकाणी जिहादी लोक शरद पवारांकडे मागणी करत आहे हे नाव बदला, आपली काय मागणी आहे?
मुळात म्हणजे काल जे शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या अहमद Ahilyanagar मध्ये आले आणि ज्या जिहाद्यांनी त्यांच्याकडे मागणी केली की या नगर Ahilyanagar जिल्ह्याचं नामांतर बदलून परत Ahmednagar करावे. मुळातच मला असं वाटतंय का ही जी भ्रष्ट विचारसरणी आहे आणि ही भ्रष्ट विचारसरणी भ्रष्ट लोकांसमोरच मांडली जाते. आणि मला असं वाटतं का Ahilyadevi Nagar जे नगर जिल्ह्याला जे नाव दिलं इथं मुळातच अहिल्यादेवींचा मोठा इतिहास आहे आणि तो इति इतिहास येणाऱ्या पुढील का काळातले जे पिढी आहे, तरुण पिढी यांच्यापर्यंत तो टिकला पाहिजे, जोपासला गेला पाहिजे. जर अहिल्यादेवींचं जन्मभूमी आणि विचार या जिल्ह्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात जर इथून जर त्यांनी जर विस्तार केलेला असेल तर हे विचार भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणात इथूनच विस्तारित झाले पाहिजे. म्हणून हे Ahilyadevi Nagar हे जे नामकरण झालेलं आहे हे मुळातच सगळ्यांच्या तरुणांच्यासाठी ही एक मोठी आनंदाची बाब झालेली आहे. आणि भविष्यात येणाऱ्या या ज्या काही प्रवृत्ती आहे अशा प्रकारचं जर विष पांगवत जर असेल तर येणाऱ्या काळामध्ये आणि भविष्यामध्ये तरुण पिढी याला जशाच तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण या ठिकाणी बघितलं तरुणांच्या भावना कशा आक्रोश होत्या आणि हे पदाधिकारी आपल्या सोबत आहे. यांचं म्हणणं असं आहे की अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आहे, त्यांचा जन्म या अहिल्यादेवी नगरातील चोंडी या गावी झालेला आहे. संपूर्ण देशामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचा विस्तार असेल, हिंदू धर्माचे जे मंदिर
अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
अशा प्रकारे घोषणा या ठिकाणी ते देत आहे आणि या ठिकाणी शरद पवारांचा निषेध देखील ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करत आहे. जर अशा प्रकारे जर जिहाद्यांना त्या ठिकाणी ते आश्वासन देत असेल, येणारी निवडणूक तोंडावर ठेवून, विधानसभेची निवडणूक तोंडावर ठेवून जर काही जिहादी लोकांना आश्वासन द्यायचं काम करत, त्याचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निषेध होत आहे. Sudarshan न्यूजसाठी दत्तात्रय खेमनर, श्रीरामपूर.